तुमच्या काळात असा पाऊस होता का?
आमच्याकडे पाऊस एवढा नव्हता, पण आता पाऊस जास्त लागायला लागला.
आमच्या काळात पाऊस असा नव्हता, एवढा नव्हता. आता जास्त आहे पाऊस. तेव्हा आम्ही भाता कापीत होतो. दसरा झाला की भातांची सुरुवात केली भातांची.
हो मग. आणि आता वर्षाचा 12 महिने पाऊस लागतोय लागतोय.
पण आता आता वर्षाचे 12 महिने पाऊस लागतोय. तेव्हा ओरी काढली होती, हलवा काढली होती, तेव्हा पाऊस नव्हता.
मग
सगळं करीत होती,
आणायचो आणि पायाखाली चुरगटायचो आणि चुलीवरती शेकवायचो.
शेकवायचो.
दोन दोन तीन तीन सुपा धरायची.
आणि आता हे नाही.
आणि आता बघ
आता पाऊस का वर्षाचे 12 महिने पाऊसच आहे. आता शेतकऱ्याला कशाला जगायला हवा?
कसला जगतो शेतकरी, मेला ठार.
काय होतोय?
झालेला असून शेण गेला हातात ना.
हो. आणि आता शेती पण लय कुठं करतात लय.
असं
ते कोणी डुकरा खातात.
आता ज्याचा जागा आहे तर त्याचा आणून वरा तुला ठेवतील ह्या करून शेण, आणि ज्याचं नाही त्याला कुठं गणितील.
हो ना. कुठे नेतील? पाऊस उघडतो त्याची वाट बघतायत.
हे आता आमचा संपला. कामाला यायचो, दोन पायली खुर्ची कुठं करायचो आणि सदाच्या बायच्या दात्यावरती दळायचो आणि एवढूसा ठेवायची घास, तर ते रस्ता वाटतायत माझं.
आम्ही रात्रीचा भात कुटायचो, रात्रीचा भात कुटायचो. चालायचं.
हां, एवढंसं घास ठेवायची आणि आता एक भाकरी.
रात्रीचा तो चालून चालून तांदूळ घ्यायचं, वट्टू वाटून तसाच ठेवायचा.
हो.
संध्याकाळी आला कामास की चुली घालायचा, तांदूळ नीटवायचं आणि दलायचं दलायचा,
म्हातारी <laughs> म्हातारी म्हणायची, सदाची बाई म्हणायची, अगं ठेव अशा.
असं करायचे.
मी म्हणायचं माझ्या पोरांपुरती भाकरी तर ठेवा ना.
आणि आता केला संसार तर त्यांना डुकरं पण ठेवत नाही. तेव्हा डुकर पण नव्हता आणि वांदा पण नव्हतं, किलटी पण नव्हती, कोण कुत्रा पण नव्हता.
काय नव्हता माझ्या तेरा नुसतं वरपीठ होतो तेरा.
होत होतो तेरा भाजीत खायत होतो.
आणि आता वासाला बघू ना,
आता खावत नाही, खावत नाही ना व हेच करवत नाही. आता करीतच नाही कोण.
तर नवीन नवीन झालाय तो काय खावं, काय करायचं त्याला.
तेव्हा तेरा भाजीत खायत होतो. कामाच नाही येऊन दमना कुटना करून पाणी भरून जेवणा करून खात होतो आणि खायत होतो.
हो,
वरणा पण चेर घालत होतो आणि आम्ही पण खायत होतो.
असं वाटायचं एवढ्याशा भातात काय होतोय, आणि कुणी जर दिला नसता तरी खाल्ला असता.
मग तेव्हा होता देतोय कोण?
पण नाही तो देईल कोण आपल्याला. असो गेलो ते दिवस, पण आता खायचा तर ते तरी देवा खाऊ दे ना,
आता गेले दिवस ना. आता खावत पण नाही, आता खावत पण नाही. हाय मग आपण खावत नाही.
आता खाऊ दे.
खावत आहे कुठून, चालवत नाही. तेव्हा निगड्यात नाही बागात ना दोन दोन तीन तीन ठावके आणायचे. आणि आता आता रिकामा चालवत नाही.
या कलूचा बापू कसं पण बिचारा असू दे, आणि एवढा म्हणा पोटा गेला. आणि मी हांडा घेऊन रस्ते जायच होतो. म्हणलं ए कुठे जाते, जा हांडा घेऊन घरावरी, नाही पाणी तरी चालेल. हांडा आलो म्हणजे काय गं परत आलीस? तर म्हणतो ना ते दादा पाठवतच नाही मला खाली. काय होतोय?
तर आता हांडा रिकामा ठेवायचीस. मग हिकडं अशी गेलो आणि तो हांडा भरून आणला. काय म्हणतेस तू? हा, ते दिवस गेले बाय.
असं काय काय प्रकार काढलेले.
आता तर कसलं दिवस नाही, ते दिवस कसलं होतं. पहिले माया होती माणसाला, पण आता माया नाही माणसाला.
नाही.